नमस्कार. आज सतरा सप्टेंबर. आजचा दिवस अत्यंत ऐतिहासिक आहे. भारताच्या सा स्वातंत्र्योत्तर काळातील इतिहासाचा विचार केला तर आजचा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे, एक ऐतिहासिक दिन आहे. हा दिन विशेष काय आहे तर आजचा दिवस म्हणजे marathwada mukti sangram दिन आहे. त्याला Hyderabad मुक्ती संग्राम दिन असंही म्हटलं जातं. bhagyanagar चा लढा म्हणून इतिहासातलं जे महत्वाचं पर्व आहे त्या पर्वाचा विजयी शेवट ज्या दिवशी झाला तो दिवस म्हणजे सतरा सप्टेंबरचा दिवस. मग हा लढा नेमका काय होता? हा लढा केवळ भारतातल्या एखाद्या विशिष्ट ठिकाणच्या लोकांचा स्वातंत्र्यासाठीचा लढा नव्हता, तर एका इस्लामी राजवटीने केलेल्या धार्मिक अत्याचारांच्या विरोधात सर्वसामान्य हिंदू जनतेने केलेला यशस्वी प्रतिकार सुद्धा होता. आणि म्हणून आजच्या दिवसाचं महत्व हे काही वेगळं आहे, ते आपण सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे. आपण सहज बोलून जातो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आमच्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. हा सहजपणाच कुठेतरी तुम्हा आम्हा सगळ्यांना मारक आहे, कारण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आम्हाला स्वातंत्र्य मिळालं नाही ते भीक म्हणून मिळालेलं नाहीये, देणगी म्हणून मिळालेलं नाहीये, तर ते आम्ही आमच्या स्वबळावर, आम्ही चळवळीने आमच्या हजारो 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 माता भगिनी, आमचे बंधू या सगळ्यांनी केलेल्या बलिदानाने आम्ही ते मिळवलेलं आहे. ब्रिटिशांनी ज्यावेळेस या देशातून निघून जायचा निर्णय घेतला, त्यांना या देशावर आता राज्य करणं शक्य होणार नव्हतं, तेव्हा एक वेगळी समस्या उद्भवलेली होती. ती समस्या अशी होती की त्या काळात त्या आपल्या संपूर्ण भारत देशाचा जर विचार केला तर तब्बल पाचशे पासष्ट वेगवेगळी संस्थानं आमच्या देशामध्ये होती. त्यामुळे देश स्वातंत्र्य मिळवतोय, ब्रिटिश या देशातून निघून जात आहेत, पण ह्या पाचशे पासष्ट संस्थानांचं नेमकं काय करायचं हा प्रश्न निर्माण झाला. sardar Vallabhbhai पटेलांच्या कणकार भूमिकेमुळे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की पाचशे पासष्ट पैकी जवळपास पाचशे साठ संस्थानं ही केवळ चाळीस दिवसांमध्ये त्यांचं मन वळवण्यात आलं आणि त्यांच्यासोबत विलिनीकरणाचा करार करण्यात आला. पण यामध्ये पाच संस्थानं, अगदी काश्मीरचाही उल्लेख करावा लागेल, काश्मीर असेल, जुनागड असेल, Hyderabad असेल, अशी तब्बल पाच संस्थानं अशी होती की जी भारतामध्ये विलीन होऊ इच्छित नव्हती.
भारतातल्या बाकीच्या पाचशे साठ संस्थानांबरोबर विलिनीकरणाचा करार करण्यात आला होता, पण या संस्थानांसोबत विशेषतः ज्याबद्दल आज आपण बोलणार आहोत त्या Hyderabad सोबत विलिनीकरणाचा करार करण्यात आला नाही, त्यांच्यासोबत सामंजस्याचा करार करण्यात आला. डॉक्युमेंटेशन ऑफ असोसिएशन त्यांच्यासोबत करण्यात आलं आणि त्यांच्याबरोबर सामंजस्याने राहावं अशा प्रकारचा विचार झाला, अशा प्रकारचे कागदपत्र बनले, तसा करार झाला. Hyderabad चं महत्व वेगळं होतं. Hyderabad हे संस्थान या उर्वरित पाच संस्थानांपैकी सगळ्यात मोठं, नवे नवे या संपूर्ण पाचशे पासष्ट संस्थानांमध्ये सगळ्यात मोठं संस्थान होतं. तत्कालीन जर विचार केला आपण तर तत्कालीन जवळपास सोळा जिल्हे, सोळा जिल्ह्यांचं बनलेलं हे संस्थान होतं. आज त्यापैकी आठ जिल्हे तेलंगणामध्ये आहेत, पाच जिल्हे maharashtraत आहेत आणि तीन जिल्हे कर्नाटकात आहेत. असे आजचे हे सोळा जिल्हे मिळून हे Hyderabad संस्थान झालेलं होतं. Hyderabad संस्थानाचा तितका व्याप होता, तितकी व्याप्ती होती. तब्बल दोन लाखाहून अधिक चौरस किलोमीटरचं क्षेत्र, नेमकेपणाने जर सांगायचं म्हटलं तर दोन लाख तेरा हजार स्क्वेअर किलोमीटर चौरस किलोमीटरचं क्षेत्र आणि एक पॉइंट त्रेसष्ट करोड लोकसंख्या, एक पूर्णांक त्रेसष्ट शतांश कोटी लोकसंख्या या संस्थानामध्ये होती. इतका मोठा त्या संस्थानाचा व्याप होता, तितकी व्याप्ती होती. या संस्थानाचा जो त्यावेळेस nizam होता, त्या निजामाचं नाव होतं मीर उस्मान अली. हा ताठर होता आणि याची निष्ठा मात्र पाकिस्तान सोबत होती. त्यामुळे तो भारतामध्ये विलीन होऊ इच्छित नव्हता. त्याने सामंजस्याचा करार केला आणि माझं स्वतंत्र संस्थान राहील अशा प्रकारची त्याने घोषणा केली. त्यावेळच्या वाटाघाटीप्रमाणे ते मान्य करावं लागलं. सरदार पटेलांना हे कुठेतरी मनामध्ये दुःख होतं, वेदना होती आणि त्याच्यातला धोका सरदारांनी ओळखलेला होता, जो पुढे जाऊन वाढत चाललेला होता. हा जो nizam होता, हा nizam हा मोकाट सुटलेल्या खोंडासारखा पुढे भरारी घ्यायला लागला. त्याला वाटलं की ब्रिटिशांच्या जोखडातून आता आम्ही मुक्त झालेलो आहे, आता माझ्यावर कुणाचंही बंधन नाही. त्याने स्वतःला सार्वभौम देश म्हणून घोषणा केलेली आहे. केवळ ती घोषणा करून तो थांबला नाही, तर त्याने युनायटेड नेशन्समध्ये स्वतःच्या देशाला मान्यता मिळावी यासाठी अर्ज केले.
युनायटेड नेशन्सची पद्धत आहे, त्यांची सुरक्षा समिती होती. त्या सुरक्षा समितीमध्ये फ्रान्स, ब्रिटन आणि अमेरिका हे तीन देश, या तीन देशांपैकी कोणाचं तरी एका देशाची स्वाक्षरी त्यांच्या अर्जावर जर असेल तर त्याचा पुढे विचार केला जायचा आणि त्यांना मंजुरी मिळत होती. तोडा आणि फोडा या पद्धतीचं राजकारण करणारे ब्रिटिश, त्यांनी तात्काळ या निजामाच्या अर्जावर स्वाक्षरी केली, त्यांना पाठिंबा दिला आणि युनायटेड नेशन्समध्ये Hyderabad संस्थानाला एक वेगळं सार्वभौम देश किंवा राष्ट्र म्हणून घोषित करण्याच्या हालचालींना वेग आला. आंतरराष्ट्रीय स्तरावर अशी मान्यता मिळायचं अनुकूलता प्राप्त झाल्याबरोबर हा nizam उतावळेपणे त्याने अनेक हालचाली सुरू केल्या. त्याने स्वतःच एअरफोर्स निर्माण केलं. स्वतःचं एअरफोर्स म्हणजे केवळ व्यापारी वाहतूक करण्यासाठी विमानं नाही, तर लष्करी कारवाया करण्यासाठी या विमानांची योजना त्याने केली. त्या काळातला जगात सर्वात श्रीमंत असलेलं संस्थान, श्रीमंत असलेला व्यक्ती म्हणजे हा nizam होता. त्यामुळे धनाची उपलब्धता मोठ्या प्रमाणावर होती. त्याचा आधार घेऊन त्याने स्वतःला लष्करी दृष्टिकोनातून, सामरिक दृष्टिकोनातून स्वतःची ताकद वाढवण्यासाठी सुरुवात केली आणि त्या मगरुरीच्या आधारावर तो भारताकडे बोट दाखवायला लागला. त्याने लेखी पत्र पाठवून आमच्या राज्याच्या हवाई हद्दीतून भारताचं कोणतंही विमान जाण्याला बंदी आणली. भारताला हवाई बंदी केली. अरे तू भारताचा हिस्सा, भारताच्या मध्यवर्ती असलेला हिस्सा, पण तू स्वतःला स्वतःचं राज्य समजायला लागला. सामंजस्याचा करार काय या देशातल्या राजकीय नेत्यांनी तुझ्यासोबत केला आणि तू स्वतःला मोठा शहाणा समजायला लागला. केवळ इतकं करून थांबला नाही. या त्याच्या संस्थानामध्ये हिंदू होते, मुस्लिम होते. आजपर्यंत आज जसं मी सांगितलं तसं आजचं तेलंगणा असेल, कर्नाटक असेल आणि आजचा maharashtra, या सर्व प्रांतामध्ये त्याची व्याप्ती होती. या प्रत्येक ठिकाणच्या लोकांची मातृभाषा वेगवेगळी होती. याने या निजामाने तो इस्लामला मानणारा असल्यामुळे त्याच्या इस्लामी प्रवृत्तीच्या माध्यमातून केवळ उर्दू भाषेला त्याने मान्यता दिली. त्याच्या राज्यकारभाराची भाषा त्याने उर्दू बनवली. केवळ उर्दू राज्यकारभाराची भाषा बनवली अशातला भाग नाही. या तीनही वेगवेगळ्या भाषा ज्या मातृभाषा होत्या प्रजेच्या, त्या बाजूला सारून शिक्षणाची भाषा सुद्धा त्याने उर्दू केली.
भाषा हा स्वाभिमानाचा विषय असतो. जनतेच्या मनात असंतोष निर्माण व्हायला लागला, प्रजेच्या मनात असंतोष निर्माण व्हायला लागला. आपलं भविष्य काय आहे याकडे लोक डोळे लावून बसायला लागले. आपलं भविष्य त्यांना धुसर दिसायला लागलं. हा असंतोष वेगवेगळ्या माध्यमातून प्रकट व्हायला लागला. त्याला तोंड फोडलं आर्य समाजात. आर्य समाजातल्या अनेक धुरीणांनी गावोगाव चळवळी करून दोन पद्धतीने समाज मनाची मशागत केली. समाज मन जर बलिष्ठ व्हायचं असेल तर सर्वप्रथम शक्तीची उपासना केली पाहिजे, बलोपासना केली पाहिजे आणि त्यामुळे प्रत्येक गावोगावी व्यायामशाळांची स्थापना करण्यात आली. केवळ व्यायाम करून शरीर प्रकृती व्यवस्थित बनवून चालणार नाही, तर ते मानसिक घडण झाली पाहिजे, बौद्धिक घडण झाली पाहिजे, बौद्धिक खुराक सुद्धा मिळाला पाहिजे. म्हणून या व्यायामशाळांसोबत वाचनालयांची निर्मिती केली आणि एक समाज मन या परकीय परधर्मीय जुलमी राजवटी विरोधात हे समाजमन एकत्रित करायला, संघटित करायला सुरुवात झाली. याची कुणकुण निजामाला लागलेलीच होती. निजामाची वाटचाल आता इस्लामी राजवटीकडे चाललेली होती. हा अत्याचारी दुराचारी होता. त्याच्या जोडीला त्याला त्याचा सल्लागार जो मिळालेला आहे तो सुद्धा आहे कासिम रिझवी. या कासिम रिझवीने मजलिस इत्तेहादुल मुसलमीन नावाच्या संघटनेची स्थापना केली, ज्याला आज आपण एम I am म्हणून ओळखतो. ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुसलमीन ही संस्था आज जी ओळखली जाते, जी राजकीय पक्ष आहे, त्या राजकीय पक्षाची सुरुवात या कासिम रिझवीने त्या निजामाच्या सल्लागाराने केलेली आहे. या कासिम रिझवीने या संस्थेची स्थापना कशासाठी केली? जरी वरकरणी नाव हे दिलं असेल की हे आमचं निमलष्करी दल आहे, हे आमच्या राज्याच्या स्वातंत्र्य अबाधित राखण्यासाठी, रक्षण करण्यासाठी हे दल निर्माण केलेलं आहे, परंतु हे सैन्य ज्याला पुढे रजाकार म्हणून संबोधलं गेलं, हे केवळ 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 हिंदूंवर अत्याचार करण्यासाठी त्याची निर्मिती करण्यात आलेली होती. रजाकार काय अर्थ आहे या शब्दाचा? रजाकार हा उर्दू शब्द आहे, फारसी शब्द आहे. त्याचा अर्थ जर आपण पाहिला तर त्याचा अर्थ होतो सेवेकरी. पण यांनी सेवा काय केली? यांनी केवळ हिंदूंवर अत्याचार केले. हे संस्थान खालसा होईपर्यंत पुढचा काळ म्हणजे या Hyderabad संस्थानातला एक काळा क्रूर इतिहास आहे. हिंदूंवर अनन्वित अत्याचार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी आणि स्वराज्य स्थापनेच्या पूर्वी ज्या पद्धतीचे अत्याचार या देशामध्ये वेगवेगळ्या पातशाहींनी केलेले होते, त्याच प्रकारचे भीषण अत्याचार या काही कालखंडामध्ये रजाकारांनी त्या Hyderabad संस्थानामध्ये केलेले आहेत.
आमच्या आया बहिणींची अब्रूची लक्तर उडवण्यात आली. आमची घरदारं सुरक्षित राहिली नाहीत, आमची मठमंदिरं सुरक्षित राहिली नाहीत, आमची गोमाता सुद्धा सुरक्षित राहिली नाहीत. अनेक प्रकारचे अनन्वित अत्याचार या रजाकारांनी त्या कालखंडामध्ये तिथल्या हिंदू समाजावर केलेले आहेत, त्याचा गोषवारा सुद्धा उपलब्ध आहे. अगदी थोडक्यामध्ये जर सांगायचं म्हटलंच तर तब्बल चौदाशे एक्केचाळीस गावांची लूट या रजाकारांनी केली. तब्बल चौदाशे एक्केचाळीस गावं, त्या गावांवर हल्ले करून निशस्त्र असलेल्या हिंदू समाजाला नागवण्याचं काम केलं, तिथे त्यांनी लूट केलेली आहे. तेराशे तेहतीस खेड्यांमधील आठ हजार सातशे अठ्ठ्याऐंशी घरं ही जाळलेली आहेत. नऊशे पेक्षा जास्त, नेमकेपणाने म्हटलं तर नऊशे एकवीस जणांच्या हत्या केलेल्या आहेत आणि अकराशे एकोणसाठ आमच्या माता भगिनींवर बलात्कार रजाकारांनी केलेले आहेत. ही उपलब्ध आकडेवारी आहे, ज्याची नोंद झाली. हे आकडे आम्हाला ही भीषण परिस्थिती सांगतात आणि ज्याची नोंद झाली नाही ते याच्यापेक्षा कैक पटीनं मोठं अशा प्रकारचं अत्याचाराचं भीषण चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं आहे. या रजाकारांनी अशा प्रकारचे अत्याचार सुरू केले. हिंदू समाज काही काळापुरता भयग्रस्त झाला, पण या सगळ्यातून स्वतःलाच मार्ग काढावा लागेल म्हणून तो स्वतःच्या पायावर उभा राहिला, स्वतःच्या रक्षणासाठी तो उभा टाकला. आणि मग ज्याला आपण marathwada mukti sangram म्हणतो त्या मुक्ती संग्रामाचा विषय सुरू झाला. स्वामी रामानंद तीर्थ एका छोट्याशा शाळेमध्ये शिक्षक असलेली ही व्यक्ती, या व्यक्तीने प्रेरणा घेतली आणि या व्यक्तीने जनमत एकत्र केलं, समाजाला संघटित केलं आणि या रजाकारांच्या अत्याचारांच्या विरोधात रणशिंग फुंकलेला. खरं तर ही Hyderabad संस्थानाची ही भूमी, मराठवाड्याची भूमी, ही तेजाची भूमी आहे. अठराशे अठरा मध्ये ब्रिटिशांच्या विरोधात पहिल्यांदा रणशिंग फुंकणारे धर्माजी गर्जे हे याच भागातले होते. नांदेडचे हंसाजी हटकर यांनी सुद्धा ब्रिटिशांच्या विरोधात आंदोलन केलेली होती, उग्र लढा दिलेला होता अठराशे सत्तावन्नच्या महायुद्धापूर्वी. त्याच या marathwada क्षेत्रामध्ये, त्याच या Hyderabad संस्थानामध्ये दुर्दैवानं उर्वरित भारत स्वातंत्र्य उपभोगत असताना देखील अत्याचारांना सामोरं जावं लागत होतं. आणि मग ज्यावेळेस स्वामी रामानंद तीर्थ यांनी या लढ्याचं नेतृत्व केलं तेव्हा गावोगाव सैनिक दल उभी राहिली, गावोगाव स्वातंत्र्य सैनिक उभे राहिले. महाराष्ट्राच्या नवे नवे देशाच्या अन्य भागातून सुद्धा अनेक स्वातंत्र्य सैनिक त्या marathwada मुक्ती संग्रामामध्ये भाग घेण्यासाठी, हिस्सा घेण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले. या सगळ्यांच्या शौर्याच्या लढायात अरे वंदे मातरमला बंदी घातली. ज्या वंदे मातरमची गर्जना करत असे तू हिमाचल पसरलेला आमचा भारत देश आम्ही मुक्त केला, या भारत मातेची आरती गाणार, भारत मातेला वंदन करणार हे गीत त्या वंदे मातरमला बंदी घातली. त्या संपूर्ण संस्थानातला विद्यार्थी वर्ग हा चिडून रस्त्यावर उतरला. त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली. जिथे जिथे रजाकारांनी पाय ठेवले त्या त्या ठिकाणी त्यांना आता प्रतिकार व्हायला सुरुवात झाली. अनेक छोट्या मोठ्या गावातल्या संघर्षांची उदाहरणं आहेत. हे विद्यार्थी जेव्हा शाळकरी वयातली ही बारा पंधरा सोळा सतरा अठरा वर्ष वयाची मुलं ज्यावेळेस हातामध्ये मिळेल ते शस्त्र घेऊन हे रजाकार कुठल्या गावात पोहोचले तर त्यांचा सामना करायला उतरायला लागले, त्यावेळेस लाजे काजे स्तव असेल किंवा त्या मुलांकडून प्रेरणा घेऊन सगळा समाज हातात मिळेल ते शस्त्र घेऊन उभा टाकला आणि या रजाकारांचा प्रत्येक गावामध्ये प्रतिकार व्हायला लागला. या रजाकारांनी केलेल्या अत्याचारांचा पाढा वाचला, हे मी त्यांची उदाहरणं सांगितली. पण त्याच मराठवाड्यामध्ये आज सुद्धा अनेक विहिरी अशा दाखवल्या जातात की या रजाकारांनी हल्ला केल्यानंतर त्यांची कत्तल करून त्यांचे मुर्दे त्या विहिरींमध्ये टाकून काढलेले आहेत. अशा प्रकारचा प्रतिकार, तिखट प्रतिकार संपूर्ण समाजाने, हिंदू समाजाने सुरू केला. ह्या सगळ्या बातम्या सरदार पटेलांपर्यंत, नेहरूंपर्यंत पोहोचत होत्या. सरदार पटेलांचं ठाम भूमिका होती की देशाच्या मध्यवर्ती स्थानी असलेला Hyderabad संस्थान की ज्याच्या निष्ठा या देशाच्या सीमेबाहेर आहेत, हा देशाच्या अंतर्गत सुरक्षेला आणि बाह्य सुरक्षेला प्रचंड मोठा धोका आहे. त्यामुळे Hyderabad संस्थान हे आपण घेतलं पाहिजे, विलीन करून घेतलं पाहिजे. जर ते शांततेने ऐकत नसतील तर स्वबळावर आपल्या पोलिसी खाक्या दाखवून ते आपण सामील करून घेतलं पाहिजे. पण दुर्दैवानं माउंट बॅटन आणि पंडित नेहरू या दोघांच्या विरोधामुळे Hyderabad संस्थान वेगळं राहिलेलं होतं. पण जसा जशा या बातम्या दिल्लीपर्यंत पोहोचायला लागल्या, दिल्लीतील मंत्रिमंडळ सुद्धा अस्वस्थ झालं. कॅबिनेटची मीटिंग झाली. दुर्दैवानं त्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये सुद्धा तत्कालीन पंतप्रधान नेहरू यांनी विरोधाची भूमिका घेतली. लोहपुरुष, पोलादी पुरुष म्हणवणारे सरदार पटेल प्रचंड संतापले आणि त्यांनी वॉकआउट केलं. त्या बैठकीतून ते निघून गेले. त्यानंतर नेहरूंनी नरमाईची भूमिका घेतली आणि सरदार पटेलांना ज्याला फ्री हँड म्हटला जाईल तसा फ्री हँड दिला. नेहरू परदेशी प्रवासामध्ये गेलेले असताना, परदेश दौऱ्यावर गेलेले असतानाची संधी सरदार पटेलांनी साधली आणि तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी या पोलिसी कारवाईला सुरुवात केली.
या प्रजेवर अनन्वित अत्याचार होत आहेत, जुलूम होत आहेत. हे अत्याचार सूड भावनेने होत आहेत, धार्मिक उन्मेदातून होत आहेत. त्यामुळे तिथे शांतता प्रस्थापित करणं हे शेजारचा भाग म्हणून, शेजारचं सरकार म्हणून आम्हाला गरजेचं वाटतं. अशा प्रकारचं निवेदन देऊन सरदार पटेलांनी पोलिसी कारवाईला सुरुवात केली. आणि ही केवळ पोलिसी कारवाई उपयोगाची होणार नाही, कदाचित त्याच्याने यश मिळणार नाही, म्हणून आम्हाला लष्करी कारवाई सुद्धा करावी लागेल. आणि ऑपरेशन पोलो नावाने ही पोलिसी कारवाई त्यांच्यासोबत लष्कर सुद्धा सरदार पटेलांनी या Hyderabad संस्थानामध्ये घुसवलं. मेजर जनरल चौधरींच्या नेतृत्वाखाली पंधरा, सोळा, सतरा सप्टेंबर या केवळ तीन दिवसामध्ये जर तेरा सप्टेंबर पासूनचा आपण कालखंड जर मोजला तर केवळ एकशे आठ तासांच्या या कारवाईमध्ये नेमकेपणाने जर म्हटलं तर सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी सायंकाळी पाच वाजता हा nizam, ज्याच्या मनामध्ये धार्मिक उन्माद ओतप्रोत भरलेला होता आणि त्याने रजाकारांच्या माध्यमातून हिंदूंवर अनन्वित अत्याचाराचा प्रयत्न केलेला होता, हा गुडघे टेकून आमच्या भारत देशाच्या सैन्यासमोर, पोलिसांसमोर शरण आला. आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या संध्याकाळी पाच वाजता मेजर जनरल चौधरींसमोर विलिनीकरणाच्या शर्थीला त्याने मान्यता दिली आणि Hyderabad संस्थान हे भारताच्या, अखंड भारताच्या या संघराज्यामध्ये विलीन करण्यात आलं, ते विलीन झालं. मागील काही महिन्यांचा हा लढा जो मराठवाड्याने दिलेला आहे, जो Hyderabad संस्थानातल्या नागरिकांनी दिलेला आहे, नवे नवे तिथल्या राष्ट्रभक्त, देशभक्त, धर्मभक्त हिंदूंनी दिलेला आहे, त्याचा विजयी शेवट झाला आणि marathwada, आमचं Hyderabad, bhagyanagar हे स्वतंत्र झालं, भारतामध्ये विलीन झालं. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण अशाच पद्धतीने एकजूट दाखवून Hyderabad या ठिकाणी अजूनही वळवळ करणाऱ्या त्या रझाकारी प्रवृत्तीला ठेचून काढू, त्या प्रवृत्तीला संविधानाच्या अंतर्गत संविधान आणि भारताला स्वीकारायला लावू आणि भाग्यनगरचं भाग्य आपण सारेजण मिळून उजळवू, असा संकल्प आज या marathwada मुक्ती दिनाच्या निमित्तानं, Hyderabad मुक्ती दिनाच्या निमित्तानं आपण सारेजण करूया, असं आपल्या सगळ्यांना आवाहन. धन्यवाद.